कशाला आणलं इथं? कधी आलं हे पार्सल? आलं कधी? आता निवडणुका लागल्यावर ना. या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची मुदत संपली कधी? 2022 साली. ते जे उमेदवार अण्णा कदम आहेत ते आले कधी? 2026 साली, बरोबर आहे? जर इथं ओपन नसती पडली सीट तर आले असते काय होते? मग काय तुमच्या प्रेमाखातर ते आले? तुमची सेवा करायला आले? तुमचा विकास करायला आले? अहो, स्वतःच्या स्वार्थाकरता आले. का दापोलीमध्ये का घेऊन गेले नाही रामदास कदम त्यांना? दापोलीमध्ये घेऊन जायला पाहिजे होतं. तुमच्या पोराचा मतदारसंघ तिकडे आहे ना, तिकडे घेऊन जायला पाहिजे होतं. पण त्यांना माहिती आहे तिकडं काय आणि इकडं काय. भावाचा सुपडा साफ होणारच आहे, सुपडा साफ होणारच आहे. होणार आहे का नाही होणार आहे? करणार ना? जाऊ द्या पैसा बिसा काय, बरं रामदास भाईचा पैसा घेऊ नका हो. त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय, ते येडाच आहे साला. खरं मी इतक्या खालच्या लेवलला जाऊन बोलत नाही. सारखा तो माझ्याबद्दल बोलतोय. परवा भरणा नाक्यामध्ये गेला, तिथं माझ्या मी अरे तुरे करत नाही, पण मी आता त्याला अरे तुरेच करणार. करू ना का नको करू? भरणा नाक्यामध्ये गेला, तिथं भाषण केला आणि माझ्या मुलांच्यावर बोलायला लागला. काय बोलला की ह्याची मुलं कॉन्ट्रॅक्ट घेतात आणि कॉन्ट्रॅक्ट घेऊन ते दिवस काम करतात आणि पैसे कमवतात. अरे वेड झाव्या, माझी मुलं कॉन्ट्रॅक्ट घेतात, मेहनत करतात, उन्हा तानामध्ये उभं राहतात. रस्त्यावर डांबराचा स्प्रे मारायचा असेल तर माझा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असलेला पोरगा आपल्या हातामध्ये गन घेऊन रस्त्यावर स्प्रे मारतो. चूक करतो मी? मी तुझ्यासारखा आमदार झालो, मंत्री झालो, पण पावसाळ्यात एकदा शेतीचा नांगर धरायचा गेल्यानंतर मी नांगर धरतो. मी काय चूक करतो? मी चूक करतो काय? आमच्या संपूर्ण घराण्यामध्ये कुणी कॉन्ट्रॅक्ट घेतलं नाही. कशाला घेतील साल्यानो? हप्तेखोर तुम्ही. अरे हप्तेखोर तुम्ही. इकडची सभा मोठी आहे की तिकडची मोठी आहे मला माहित नाही. सगळं जिथं बोलवतो तिथं प्रॉब्लेम होईल, कारण एक भाषण मला रामदास कदमासारखं दुसऱ्या ठिकाणी सारखं सारखं करायची सवय नाही. आणि म्हणून तुम्ही हप्तेखोर, हप्ते खाता. आणि दुसरी गोष्ट बायानो, ह्याचे पैसे घेऊ नका आणि तुम्ही पण बाबूरावानो घेऊ नका. आत्ताच सांगतो, कसे पैसे कमवला ह्यानं? हप्ता मारता हप्ता तर आहेत, पण स्वतःच्या पत्नीच्या नावानं असलेल्या बारमध्ये ती माऊली कोणाच्या आगीत नाही, दुगीत नाही, कशातही कुठेही नसते, कुठेही नसते. तिच्या नावानं जो बार आहे त्या बारमध्ये हा काय करत होता माहिती आहे का तुम्हाला?
हा बाया नाचवत होता, बरोबर आहे? हा छमछम छमछम करत होता आणि तो छमछमचा पैसा आला की तो उडवायचा. लाज नाही वाटत तुला? आणि पोर सुद्धा तीच टीका करतो. अरे होय, आम्हाला अभिमान आहे. आम्ही कष्ट करून, मेहनत करून, राबून जे पैसे आम्ही कमवतो ते आमच्या घामाचे कमवतो, हरामाचे कमवत नाही. उठ सूट आपलं आमच्यावर बोलायचं, आम्ही दुर्लक्ष करतो, दुर्लक्ष करतो. देवेंद्रजी, काय माणूस आहे की साला कोण आहे काय समजत नाही. वास्तविक एवढ्या वेळा आमदार म्हणून निवडून झाला गेला, इतके वर्ष आमदार राहिला, पक्षाचा नेता राहिला, प्रत्येकानं आपल्या मानात राहायला पाहिजे का नाही?
बंगाली बाबा झाले.
आपल्या मानात राहिलं पाहिजे. आपण दुसऱ्यावर काय बोललं नाही पाहिजे. कधी कधी मोठ्या माणसाने आपल्यावर कोण बोलला तरी आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. आपण दुर्लक्ष केलं पाहिजे तर आपला मोठेपणा टिकून राहतो. पण ह्याला विकृतीच आहे मला वाटतं. ते केशवराव भोसले वारले, ते केशवराव तेव्हा वाटेल ते ह्याच्यावर बोलायचे, बोलायचे की नाही बोलायचे? हा पण त्यांच्यावर बोलायचा, ते पण बोलायचे. मी ह्या रामदास भाईना काय झालं, तुम्हाला वाईट वाटलं? यांच्यावर त्यांचं भारी प्रेम आहे. बिचारला लय त्रास दिला. आणि म्हणून ते बोलायचे, रामदासभाई बोलायचे. नंतर आता माझे बरेचसे मित्र तिकडे गेले, बरोबर आहे? माझे मित्र संजयराव कदम काय बोलायचे ते तुम्हाला माहितीच आहे. शशिकांत चव्हाण त्यांना सोडून गेले होते, ते पण त्यांच्यावर काय बोलायचे ते पण तुम्हाला माहित आहे. शंकर कांगणे कधी इकडे येतात, संध्याकाळी तिकडे जातात, सकाळी इकडे येतात, इकडे आले की काय बोलतात, संध्याकाळी तिकडे गेले की काय बोलतात, हे सर्वांना माहिती आहे की नाही? तुम्हाला माहिती आहे की नाही? कोण या माणसावर बोललं नाही हो? अरे आपण एवढ्या पदावर गेलो, आपला मान हा आपण राखायचा असतो. मान हा बांधवानो भगिनीनो मागून मिळत नसतो, तो आपल्या वागण्यानं आपण मिळवायचा असतो, लक्षात ठेवा. हा कुठेही गेला की नुसता दुसऱ्याच्या नावानं शिव्यात, दुसऱ्याच्या नावानं शिव्या. तू त्या ठिकाणी बाया नाचवतोस, छमछमदास, माहित आहे का नाही? ह्याचं नाव रामदास आहे, लायकीचं आहे हा? आणि एवढ्या पदावर गेलेल्या माणसानं माना सन्मानात राहिलं पाहिजे. पण एक म्हण आहे ना, गाढवाला गुळाची चव काय, त्यातला प्रकार ह्याचा आहे. गाढवाला गुळाची चव कळणार नाही, त्याला उकिरडच फुंकलं पाहिजे. तसं चांगले विचार मांड, चांगली भाषणं कर, काहीतरी थोरा मोठ्यांचं चरित्र वाच, त्याच्याबद्दलचे दाखले समोरच्या लोकांना दे, बाबा शिवाजी महाराजांची उदाहरणं दे. शिवाजी महाराजांचं नाव घेतो आणि लोकांच्या आई बहिणी काढत असतो. जाणार आहे संध्याकाळी लोट्यामध्ये. ते अरुणाताई आमरे आमची एवढी सच्शील बाई, सज्जन बाई, अतिशय मर्यादशीर बाई, घरंदाज बाई, तिला काल काय वाटेल ती शिवी यांनी जाहीर सभेत दिला. वाटेल ती शिवी का? तर ती तुमच्याबरोबर आली नाही म्हणून. अरे तुम्ही आहात तरी कोण?
त्या बाईला वाटेल ती शिवी कशी देऊ शकता तुम्हीच लोकांनी? तुम्हीच काय तेवढं लोकांना मोठं केलं ना, काय केलं काय? आता बाळासाहेबांनी तुम्हाला मोठं केलंच ना, तरी त्यांना तुम्ही सोडून गेलातच ना. कुठल्या तोंडान बोलता तुम्ही? पण वाटेल त्याला वाटेल ती शिवी द्यायची, वाटेल त्याला वाटेल ते बोलायचं, ह्याला मी अमुक केलं, त्याला मी तमुक केलं, त्याला मी तमुक केलं, असं बांधवांनो भगिनींनो नसतं. आपल्याला सुद्धा कोणीतरी मोठं होण्याकरता हात दिलेला असतो, लक्षात ठेवा. आज आपण मोठेपणी चालायला लागतो, पण ज्या वेळेला आपण रांगत असतो, आपण ढोपऱ्याने जात असतो, आपल्याला उभं राहायचं असतं, लहान बाळाला त्याला पाऊल टाका चालायचं असतं, त्यावेळेला कुणीतरी त्याच्या करंगळीला आधार द्यावा लागतो, त्याच वेळेला तो चालायला शिकतो, हे लक्षात ठेवा.